तो जो पत्ता दिलाय तो बिल्डिंग नाहीच आहे, ती साधं घर आहे म्हणजे वगैरे तुम्ही बघताय वगैरे.
बरं, पण पण लेन नंबर हीच एक.
आणि शशांक हीच आहे, एक नंबर हीच आहे.
काका, तुम्ही Shashank Hagawane या माणसाला इथे कधी बघितलंय का किंवा नाव ऐकलंय का याचं?
नाही नाही, आता हे प्रकरण सुरू झाल्यापासूनच ऐकतात वगैरे यूट्यूब, फेसबुक, पेपरला वगैरे.
बर.
ह्याच्या आधी कधी ऐकलं नव्हतं. नाही म्हणे ते Shashank Hagawane तुमच्या इथं भाड्याने राहत होते का?
हम्म, हम्म.
तर म्हटलं आतापर्यंत काय, आता लगेच गाजावाजा झाला असता इथं कुठं राहत असला तर, पण तसं काही नाही म्हटलं.
हुंडाबळी गेलेली वैष्णवी हगवणे या प्रकरणी आता रोजच नवनवीन ट्विस्ट येत आहेत. आता तर Shashank Hagawane यांनी पत्ताच चुकीचा दिला अशी माहिती समोर येते. हे चेक करण्यासाठी मी कर्वेनगर भागामध्ये आलो आणि कर्वेनगर भागामध्ये सरगम कॉलनी आणि लेन नंबर एक मध्ये चार नंबरचा बंगला आणि त्यावर दोनशे तीन क्रमांकाचा फ्लॅट फ्लॅट क्रमांक असा Shashank Hagawane यांनी पत्ता दिला होता. मात्र हेच फॅक्ट चेक करण्यासाठी मी याच गल्लीत आलेलो आहे आणि याच लेनचे, याच सोसायटीचे चेअरमन माझ्यासोबत आहेत. काका, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही या सोसायटीचे चेअरमन आहात?
अशोक लगड, चेअरमन दुसरेत, मी सेक्रेटरी आहे.
बर.
पण पंचवीस तीस वर्षापासून इथे राहतो, त्याच्यामुळं घर टू घर माझे संबंध आहे, म्हणजे रिलेशन आहे त्यांचे संबंध. आणि तो जो पत्ता दिलाय तो बिल्डिंग नाहीच आहे, ती साधं घर आहे म्हणजे वगैरे तुम्ही बघताय वगैरे.
बर, पण पण लेन नंबर हीच एक.
आणि शशांक हीच आहे, एक नंबर हीच आहे, म्हणजे हीच आहे.
बर. तर मग बंगला नंबर आता हा पाठीमागचा कुठला?
बंगला नाहीच आहे, ती बैठ घर आहे म्हणजे ते एक गुंठ्यात दोघा भावाभावांनी आणि ते दोघांनी विकलेलं आहे आता, म्हणजे तिथे
बर. कोण होते ते बिल्डिंग ज्यांची बिल्डिंग होती?
मोहोळ म्हणून होते ते, मोहोळ होते, त्यांनी ते विकले आहे आता.
बर. बर, म्हणजे हा आता एक पाठीमागचा जो बंगला आहे तो तीन नंबरचा बंगला नाहीच आणि चार नंबरला पण बंगला नाहीये.
बंगला नाहीच आहे, बैठक घर आहे. हा, बैठक घर आहे ते. चार नंबर तीच ना म्हणजे.
तेच म्हणजे तो बंगला नाहीये, बैठक घर आहे.
हा, बंगला नाहीच आहे, बैठक घर.
बघा, कन्फ्युजन कन्फ्युजन. आणखी काय विचारतो काका, तुम्ही Shashank Hagawane या माणसाला इथे कधी बघितलंय का किंवा नाव ऐकलंय का याचं?
नाही नाही, आता हे प्रकरण सुरू झाल्यापासूनच ऐकतात वगैरे यूट्यूब, फेसबुक, पेपरला वगैरे.
बर.
ह्याच्या आधी कधी ऐकलं नव्हतं वगैरे.
बरं, आता आम्ही इथे चेक करायला आलो प्रत्यक्ष जागी, तर याआधी तुमची कोणी चौकशी केली का या घरासाठी, या पत्त्यासाठी?
कर्वेनगर पोलीस चौकीतून आला होता फोन मला, कर्वेनगर पोलीस चौकीतून.
कुठनं फोन आला होता? बर, तुम्हाला काय बोलले ते?
हा, तर अ, अध्यक्षांचा फोन नंबर द्या म्हणून वगैरे. तर त्यांना म्हटलं एक पाच मिनिटात देतो म्हटलं, मी जेवण करत होतो. मग जेवण झाल्यावरती त्यांना नंबर दिला. मग परत मी सहज त्यांना विचारलं, म्हटलं काय विषय साहेब वगैरे, तर नाही म्हणे ते Shashank Hagawane तुमच्या इथं भाड्याने राहत होते का?
हम्म, हम्म.
तर म्हटलं आतापर्यंत काय, आता लगेच गाजावाजा झाला असता इथं कुठं राहत असला तर, पण तसं काही नाही म्हटलं वगैरे.
हम्म, हम्म.
कारण एवढं प्रकरण हे झालंय म्हटलं, मग इथं भाड्याने राहत असतं तर लगेच हे झालं असतं ना म्हणजे. कारण आमचे रोज माझे प्रत्येक अ, मालकांशी अ, संबंध आहेत म्हणजे.
सगळे ओळखीचे आहेत.
हा.
बर, तर विषय हा आहे की ॲड्रेस चुकीचा का दिला, या पाठीमागचे काय कारण आहे, त्याचा शोध पोलीस देखील घेत आहेत. कर्वेनगर पोलीस चौकीतून याच काकांना फोन आला होता, लगड काकांना, आणि त्यांची चौकशी त्यांनी केली आणि त्यांच्याकडून नंबर घेतला. मात्र हा जे काही चार नंबरला ते बंगल्याचं सांगतात तर तो बंगला नसून एक बैठे खाली साधं घर आहे. ते देखील एक मोहोळ नावाचे व्यक्ती होते, त्यांच्या नावे होतं. त्यांनी पुढे त्या घर विकलं की काय काका सांगत होते. मात्र असा कुठलाही ॲड्रेस या ठिकाणी तरी सापडत नाही. आणि त्याहून पुढे सांगायचं झाल्यास याच लेनच्या पलीकडे औदुंबर औदुंबर कॉलनी आहे, जी निलेश चव्हाणचं त्या ठिकाणी घर फ्लॅट ते आहे. आणि या ठिकाणचा पत्ता चुकीचा पत्ता Shashank Hagawane यांनी कुठल्या गोष्टी लपवण्यासाठी दिला होता, या पाठीमागचा आता तपास पोलीस करतील आणि त्यानंतरच काय सत्य आहे हे समोर येईल. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.